श्रीरामपुरामध्ये कोट्यवधींच्या ड्रग्ज नंतर आता लाखोंचा गांजा जप्त. शहर पोलिसांची सलग दुसऱ्या दिवशी मोठी कारवाई. श्रीरामपूर शहर पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी कारवाईचा धडाका सुरूच ठेवला असून कोट्यवधी रुपयांच्या ड्रग्ज जप्तीनंतर सलग दुसऱ्या दिवशी मोठी कारवाई करत लाखो रुपयांचा गांजा जप्त केला. श्रीरामपूर पुणतांबा मार्गावर गुरुवारी रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आली. दोनशे एक पॉईंट सहाशे नऊ किलो गांजासह दोघा आरोपींना अटक करण्यात आली असून गुन्ह्यामध्ये वापरलेली महिंद्रा एक्सयूटी पाचशे गाडी आणि गांजा असा एकूण चाळीस लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जप्त केलेल्या गांजाची किंमत लाखो रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. आरोपींविरोधात अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये एनडीपीएस ऍक्ट गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून यामागे मोठं रॅकेट असण्याची शक्यता पोलीस निरीक्षक देशमुख यांनी व्यक्त केली. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिवपूजे यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, police Naik Sharad Ahire, police constable Amol Padole, Sagar Bansode, Amol Gaikwad, Sampat Bade, Machhindra Katkhade, Ajit Patare, Sushil Holkir, Akbar Pathan, Ravindra Shinde, Sachin Dukale, Rajesh Suryavanshi, Sambhaji Thorat आदींनी यशस्वीपणे पार पाडली आणि या कारवाईमुळे श्रीरामपूर शहर पोलिसांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली होती की निमगाव खैरी ते श्रीरामपूर रोडवर एका काळ्या रंगाच्या एक्सयू गाडीमध्ये गांजा या अंमली पदार्थाची वाहतूक केली जाणार आहे. त्यानुसार आम्ही प- सा- पथक व पंचासह सापळा लावला असता सदर ठिकाणी एक एक्स यू फाईव्ह हंड्रेड ही काळ्या रंगाची गाडी मिळून आली. गाडीत झडती घेतली असता गाडीमध्ये सुमारे दोनशे किलो वजनाचा आणि तीस लाख रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आल्याने सदर अंमली पदार्थ पंचासह पंचासमक्ष ताब्यात घेऊन जप्त करण्यात आला आहे. या सदर मालाची वाहतूक करणारे इसम मामे ज्ञानेश्वर विजय जाधव व त्याचा भाऊ रमेश विजय जाधव यांना नमूद गुन्हा नमूद याच्या कारवाईत ताब्यात घेऊन गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेले. अधिक तपास करीत आहोत.